Karjat तालुक्यात रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पाझर तलावांची निर्मिती झाली. त्यातील साळोख येथील पाझर तलावाच्या पाण्यावर दुभत्या जनावरांसाठी महत्त्वाचा असलेला हिरवा चारा उपलब्ध व्हावा यासाठी शेती केली आहे. बाजारात हा चारा पाच रुपये किलो दराने विकला जात असून शेतकरी रज्जाक कुबेरे यांनी आदिवासी शेतकऱ्यांच्या मदतीने ही शेती केली आहे. परिसरातील शेतकरी हिरवा चारा खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी येत आहेत. उन्हाळ्यात कुठेही हिरवा चारा उपलब्ध नसतो आणि त्यामुळे हिरव्या चाऱ्याची शेती दूध व्यवसाय करणारे यांच्यासाठी फायदेशीर ठरत आहे. त्याचवेळी अशी शेती करणारे शेतकरी यांच्यासाठी देखील ही शेती फायदेशीर ठरत आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.